अ, परवाच्या दिवशी अ, खेळ घेतली गेली. यावेळेस समोरच्या बाजूला फटकावलाय. इथे over the rope, straight of the ground येतोय इरफानच्या बॅट मधनं.
ये B S N L sixer connecting India.
फुल चेंडूचा खरपूस समाचार घेत असताना चेंडूला घेतलाय हाफ व्हॉलीवर आणि पाठवलंय सरळ सीमारेषेच्या पलीकडे. एक लाजवाब स्ट्रोक, पुन्हा एकदा हाय अँड हँडसम सिक्स. गोलंदाजचं स्वागत, कृष्णा गवळीचं स्वागत षटकार मारून केलं गेलं. ओ सुरेख इनसाइड आउटचा एक देखना फटका. बॅक टू बॅक सलग दुसऱ्या चेंडूवर एक लाजवाब स्ट्रोक येतोय. चेंडूला पाठवलाय अगदी मैदानाच्या बाहेर. येतोय सिक्स, षटकार सहा. आपल्या टीव्हीवर या स्पर्धेला एन्जॉय करत असाल तर निश्चितच त्या प्रेक्षकांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारा स्ट्रोक. अगदी उभ्या उभ्याच पुढचा पाय अगदी फ्रंट फूट बाहेर काढत असताना इथे बॅटवर चेंडूला पिक करतोय आणि चेंडूला एक लाजवाब पद्धतीने मैदानाच्या बाहेर भिरकवतोय इरफान.
Oh no!
Imran, yes, इथे बॅटर फलंदाजी करणाऱ्या संघाकडनं रिव्ह्यू असेल. White ball, yes, white ball असेल. ऑन साइडला पूल केलाय. What a shot! Speechless. अप्रतिम फटकेबाजी इम्रानच्या बॅट मधनं आलेला या षटकातला हा तिसरा षटकार येतोय. लाजवाब फटकेबाजी. एस एस के संघाचे हे तीनही बॅटर, या अगोदर शबाज शाह असेल, विकेटच्या आतमध्ये मनोज जायभावे असेल, आत्ता आलेला इम्रान असेल, मन मुराद फलंदाजीचा आनंद घेत आहे. धावसंख्या जाऊन पोहोचेल या षटकाराच्या मदतीनं. ओहो, इथे येस, चौथा आलाय, चौथा आलाय आणि इम्रानच्या बॅट मधनं आलाय. सहा चेंडू सहा षट सहा षटकार होणार का याचं उत्तर या या पुढच्या चेंडूत मिळेल. आणि मित्रांनो.